कशा आहात बालमित्रांनो? मजेत आहात ना? मजेतच राहायला पाहिजे. मी विष्णू गायकवाड Edutech4u या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो.
मुलांनो, झटपट मराठी वाचन या मालिकेअंतर्गत आज आपण क्ष, ज्ञ, अ, ॲ, ऑ, अं, आहा या अक्षर गट क्रमांक 9 ची आज माहिती पाहणार आहोत, ओळख पाहणार आहोत. पण त्या अगोदर सर्वांना एक छोटीशी विनंती आहे की Edutech4u या YouTube चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करावे. चला तर मग सुरू करूया. मुलांनो, अक्षर गट क्रमांक 9 मधील आज आपण क्ष या अक्षराची ओळख, वाचन व लेखन सराव करणार आहोत. मुलांनो, हे कशा चित्र आहे? पक्षी, अगदी बरोबर. हे कशा चित्र आहे? रिक्षा, अगदी बरोबर. हे कशा चित्र आहे? क्षत्रिय, अगदी बरोबर. मुलांनो, आता आपण ही जी तीन चित्र पाहिली या तीन चित्रांची आता नावे पाहूया. म्हणा माझ्यासोबत, पक्षी, रिक्षा, क्षत्रिय. अगदी बरोबर. मुलांनो, आता आपण ही तीन चित्र आणि नावे पाहिली, याचा आपण सोबत सोबत सराव करूया. म्हणा माझ्यासोबत, पक्षी, रिक्षा, क्षत्रिय. अगदी बरोबर. तर मुलांनो, ही तीन चित्र नावे पाहिली, या नावामध्ये एक कोणता तरी ध्वनी आणि एक अक्षर समान आहे, सारखं आहे, ते कोणतं आहे सांगा बरं पाहू. क्ष, अगदी बरोबर. आणि ते दिसतं कसं ते आपण पाहूया आता. ते दिसते असं. काय म्हणायचं बरं याला? क्ष. म्हणा माझ्यासोबत, क्ष. अगदी बरोबर. तर मुलांनो, आपण या क्षचा एक पुन्हा एकदा सराव करूया. मनासोबत, क्ष पक्षी, रिक्षा, क्षत्रिय. अगदी बरोबर. मुलांनो, आपण आता इथपर्यंत न थांबता आपण पुढे आणखी एकदा याचा सराव करूया.
क्ष या अक्षराची आपण ओळख होण्यासाठी आपण पुढील दिलेल्या नावातील आपण क्ष या अक्षराला ओळखून गोल करायचं आहे. चला तर करूया. बघा, पहिला शब्द आहे क्षेत्र. क्षेत्र या शब्दामध्ये आपण क्षला ओळखून गोल करूया या पद्धतीनं. त्यानंतर दुसरा शब्द आहे पक्ष. पक्ष या शब्दामध्ये आपण क्ष या अक्षराला ओळखून गोल करूया या पद्धतीनं. त्यानंतर तिसरा शब्द आहे कक्ष. कक्ष या शब्दामध्ये आपण क्षला ओळखून गोल करूया या पद्धतीनं. अगदी बरोबर. मुलांनो, आता उर्वरित जी शिल्लक शब्द आहेत त्या शिल्लक शब्दामध्ये तुम्हाला क्षला ओळखून गोल करायचं आहे. चला तर करा बरं पाहू. अगदी बरोबर. या पद्धतीने तुम्ही क्ष अक्षराला ओळखून गोल केला असेल. त्यानंतर आपण क्ष या अक्षराचे लेखन कसे करायचे ते पाहूया. प्रथम क्ष अक्षराचे लेखन करताना आपण एक गोल काढूया या पद्धतीनं. त्यानंतर त्याला आपण अर्धा गोल काढून पुन्हा एक खाली रेष ओढूया या पद्धतीनं. त्यानंतर या तयार झालेल्या अर्ध्या अक्षराला आपण एक उभी रेष देऊया वरून खालीपर्यंत या पद्धतीनं. त्यानंतर डोक्यावर एक आडवी रेष मारूया. हा काय तयार झाला मुलांनो? क्ष. म्हणा माझ्यासोबत, क्ष. अगदी बरोबर. मुलांनो, आज आपण क्षची चित्रे, नावे, त्याच पद्धतीने क्ष अक्षराला ओळखून गोल केलेले आहे आणि ते आपण क्षचे लेखन सुद्धा केलेले आहे. धन्यवाद.
कसा वाटला हा व्हिडिओ आपल्याला? हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करावे. तसेच नवीन नवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर Edutech4u या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.